त्र्यंबकेश्वर तालुक्याचे नवनियुक्त तहसीलदार गणेश जाधव पाटील यांनी आपला कार्यभार आज स्वीकारला. कार्यभार स्वीकारल्यानंतर तालुका प्रशासनाच्या विविध अधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत आणि अभिनंदन केले. यावेळी त्र्यंबकेश्वर तालुका प्रशासन नायब तहसीलदार श्रीमती जानकी कारे, निवडणूक नायब तहसीलदार श्री नितीन मेधणे, तलाठी संघटनेचे तालुका अध्यक्ष श्रीमती पी एस जाधव तसेच पुरवठा निरीक्षण अधिकारी श्रीमती प्रणाली फुल्लुके, श्री प्रीतम खैरनार पुरवठा कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी देखील त्यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित होते सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव कसवे पाटील, शिवसेना तालुका प्रमुख रंगनाथ आबाजी मिंदे, माजी सरपंच आणि शिवसेना उपतालुका प्रमुख तानाजी भाऊकड, शिवसेना ज्येष्ठ नेते आणि माजी सरपंच आंबोली नवनाथ बोडके पाटील, सर्व महसूल सेवक सीताराम भाऊ मोरे, हिरामन भाऊ भगत, जितूभाऊ दाते तसेच त्र्यंबकेश्वर ग्राम महसूल अधिकारी संघटनेचे सर्व कर्मचारी, याशिवाय रिंद किशोर पाबळकर, स्वस्त धान्य दुकान क्रमांक दोन, त्र्यंबकेश्वर शहर यांनी देखील भेट देऊन अभिनंदन केले. तहसीलदार गणेश जाधव पाटील यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रशासन आणि स्थानिक समाजाच्या सहभागामुळे तालुक्यातील विकास आणि प्रशासकीय कामकाजात नवचैतन्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.